Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर काही कारणामुळे एक थोडे दिवस झाले व्हिडिओ अपलोड झालेले नव्हते, पण आता परत व्हिडिओ अपलोड करायला आपण सुरुवात केली आहे. तर बघा, आज आपण आपण जी सिरीज चालू केली ती कोणती होती, तर नफा आणि तोटा यावरची आपण गणित बघत होतो. ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आपल्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि त्या व्हिडिओ सोडवण्यासाठी जे सोपा सोपी ट्रिक आहे किंवा जे टेक्निक्स आहेत ते तुम्हाला दिले जातात. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये किंवा नंतर जे व्हिडिओ अपलोड होतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्याचप्रमाणे पोस्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्विजेस असतात, ते जर तुम्हाला जर उत्तर जर माहीत असेल किंवा जे एखादी कोणती म्हणजे एखादा स्क्वेअर किंवा स्क्वेअर रूट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स दिले असतात ते तुम्ही सॉल्व्ह करून बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. एका व्यक्तीने एका वस्तूची किंमत सुरुवातीस तीस टक्केने वाढवली. तर या प्रकारचं गणित आपण मागच्या वेळी बघितलंय. तर हे कशावरचं आहे, नफा तोट्यावरचं गणित आहे. या प्रकारची गणित स्पर्धा परीक्षेला बऱ्याच वेळा विचारली जातात आणि बऱ्याच व्यक्तींचा प्रॉब्लेम असतो की नफा तोट्यावरची गणित जमत नाहीत किंवा त्यांना ते गणित सोडवताना काही चुका होतात. तर ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या पण गोष्टी मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे ही गणितं लवकरात लवकर कशी सोडवता येतील किंवा जे काही टेक्निक्स असतात ते पण तुम्हाला देणार आहे. पहिला बघा, एका व्यक्तीने वस्तूची किंमत सुरुवातीस तीस टक्क्याने वाढवली, वस्तूची किंमत वाढवली तीस टक्क्याने व नंतर त्या वस्तूवर वीस टक्के सूट दिली. काय केले, वीस टक्के सूट दिली आणि काय केले, वाढवली. हे तुम्हाला दोन माहीत पाहिजे. काय, तीस टक्क्याने वाढवली, वीस टक्के सूट दिली, देऊन ती वस्तू विकली तर त्या व्यक्तीला किती टक्के फायदा झाला? काय विचारले, फायदा विचारले आणि तो विचारला टक्केवारीमध्ये. तर पहिल्यांदा बघा, मला एका वस्तूची किंमत, तर वस्तूची किंमत मला माहीत नाही, तर मी काय म्हणतो, वस्तूची किंमत काय म्हणतो, समजा खरेदी किंमत, खरेदी किंमत म्हणजे काय, वस्तूची किंमत मी काय काय म्हणतो, शंभर रुपये. वस्तूची किंमत काय म्हणतो मी, शंभर रुपये. समजा त्या व्यक्तीने वस्तू किती रुपयाला खरेदी केली, शंभर रुपयाला. आता बघा, तीस टक्क्याने वाढवली तर शंभर मी काय घेतलं तर मला टक्केवारीमध्ये कन्व्हर्जन करायला सोपं पडते. तर तीस टक्के म्हणजे काय, शंभराला मला कितीने वाढवायला लागणार आहे, तीस न, म्हणजेच काय येणार आहे एकशे तीस रुपये. एकशे तीस रुपये म्हणजेच काय, तीस टक्के, शंभर शंभराची वस्तू तीस टक्क्याने वाढवली तर एकशे तीस टक्के. समजा जर इथं दहा टक्के म्हणलं असतं तर काय झालं असतं, शंभरची वस्तू दहा टक्क्याने वाढवली म्हणजे प्लस टेन पर्सेंट, दहा टक्क्याने वाढवली तर ती किती येणार, एकशे दहा रुपये, एकशे दहा. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया आपण. शंभर रुपयाची एक वस्तू आहे आणि ती पन्नास टक्क्यांनी वाढवली म्हणजे काय झाली, पन्नास टक्क्यांनी वाढवली. तर मी काय करणार, शंभर आणि पन्नास टक्क्यांनी वाढवली असती तर किती झालं असतं इथं, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये झाली असती त्याची किंमत. आता बघा, खरेदी किंमत तीस टक्क्यांनी वाढवली म्हणजे आता नवीन किंमत म्हणतो मी, किंवा नवीन वाढवली व नंतर त्या वस्तूवरती विकली. पहिल्यांदा मग त्यानं नवीन विक्री किंमत म्हणूया, तर विक्री किंमत इथं दोन येणार आहेत, एक येणार आहे तीस टक्क्यांनी वाढवली, हं? म्हणजे काय आली, हे काय झालं तीस टक्क्यांनी वाढवली, म्हणून मी काय करतो प्लस तीस टक्के, हे काय झालं तीस टक्क्यांनी वाढवली. आता बघा परत काय केलंय, सूट किती दिली, सूट दिली म्हणजे काय केलं कमी केलं, तर किती कमी केलं तर वीस टक्के कमी केलं, तर शंभराला वीस टक्के, शंभराला किती वीस टक्के काय केले कमी केले, म्हणजे मी वजा चिन्ह देतो. शंभराला वीस टक्के कमी केले म्हणजे किती, म्हणजे ती वस्तू विकली किती रुपयाला, ऐंशी रुपयाला ती वस्तू विकली. शंभरला वीस टक्के कमी केलं म्हणजे ती वस्तू ऐंशी रुपयाला विकली. तर एकशे तीसला किती टक्के, मी काय करतो शंभरला वीस म्हणजे काय तर ऐंशी भागिले शंभर गुणिले एकशे तीसला किती, शंभरला जर ऐंशी तर एकशे तीसला किती. तर तुम्ही कंपेअर करण्यासाठी करण्यासाठी काय करणार, शंभरला ऐंशी तर एकशे तीसला किती. याच्यावरून काय मिळणार मला नवीन विक्री किंमत, पण ही काय असणार आहे, ह्यामध्ये काय असणार आहे सूट देऊन, काय असणार आहे सूट देऊन. हम्म? पहिल्यांदा त्याने विक्री किंमत एकशे तीस रुपये केली, परत नंतर वस्तू खपली जात नसणार आहे किंवा जास्त विक्री होत नसणार आहे, मग त्याने काय विचार केला तर आपण काय करूया आता या वस्तूवर काय करूया सूट देऊया, म्हणजे आपला जो फायदा आहे तो जास्त होईल किंवा फायदा होतोय का नाही ते आपण बघूया. तर त्याला ऑलरेडी इथं फायदा झालाय का, तर त्यांनी विचारताना काय म्हणले तर किती टक्के फायदा झाला, काय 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 विचारतात फायदा झाला का तोटा झाला ते पण विचारतात. तर आता त्यांनी काय म्हणले की फायदा तर झालेला आहे. आता त्यानं पहिल्यांदा विक्री किंमत एकशे तीस केली, नंतर काय केलं सूट दिली किती टक्के म्हणजे शंभर रुपयाची वस्तू आता तो ऐंशी रुपयाला विकायला लागला, म्हणजेच काय एकशे तीस रुपयाची वस्तू त्याला किती रुपयाला विकायला लागेल, तर शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले. तर हे जर माहित नसेल तर याचे तुम्हाला रूल सांगतो, वरती जर दोन जर संख्या असतील तर त्यांचा गुणाकार होणार आणि वर खाली आणि असं बाजूला जर असणार असतील तर काय होणार आहे त्यांचा भागाकार होणार आहे. तर या शून्याला हा शून्य गेला, हा शून्याला हा शून्य गेला, तेरा अठ्ठे किती एकशे चार, तेरा अठ्ठे चार दर्शे म्हणजे एकशे चार. आता ही काय झाली, ही माझी नवीन किंवा फायनल म्हणतो मी, नवीन काय आली विक्री किंमत, ही काय आली सूट देऊन आली. पहिल्यांदा त्याने एकशे तीस रुपये केली वस्तू, त्याला जो पाहिजे होता तेवढा खप झालेला नाहीये, मग त्याने काय केलं सूट दिली, सूट किती दिली त्यानं तर सूट पण देऊया वजा वीस टक्के, वजा वीस टक्के त्याने काय केली सूट दिली आणि ती आता वस्तू त्यानं एकशे चार रुपयाला तो विकायला लागलाय. आता बघा तुम्हाला जे कंपॅरिझन करायचं असते ते कशाबरोबर करणार तुम्ही, शंभर रुपये बरोबर.
तर इथं बरेच जण चुकतात की उत्तर एकशे चार रुपये आलं तर कंपॅरिझन कशाबरोबर तुम्ही करणार, एकशे तीस रुपये. तर असं जर तुम्ही केलं तर तुमचं उत्तर शंभर टक्के चुकणार आहे. तर तुम्हाला कंपॅरिझन कशाबरोबर करायचं आहे, मूळ खरेदी किंमत. त्यानं खरेदी किंमत किती रुपयाला केली आहे, एक शंभर रुपयाला, म्हणजे त्यानं वस्तू ती घेताना शंभर रुपयाला घेतली आणि सगळं विक्री किंमत नंतर एकशे तीस तीस टक्क्यानं वाढवली आणि परत काय केलं, वीस टक्के सूट देऊन आता एकशे चार रुपये त्याचं फायनल जी विक्री किंमत आहे ती खरे ठरलेली आणि खरेदी किंमत आहे शंभर रुपये. म्हणजे आता यामध्ये फरक किती आला बघा, तर चार रुपयाचा फरक आलाय आपल्याला, चार रुपयाचा फरक आलाय. पण तो फरक कितीवर आहे, शंभरवर आहे. शंभर रुपयाला चार रुपयाचा फरक आहे. तर बघा आपण शंभर रुपये घेण्याचा तुम्हाला फायदा असा आहे की तुम्हाला डायरेक्ट टक्केवारी मिळते. का तर टक्केवारी म्हणजे काय, शंभर रुपये बरोबर कंपॅरिझन किंवा तुलना असते. आणि मी शंभर रुपयाचं खरेदी किंमत घेतल्यामुळं मला डायरेक्ट काय मिळाले, फरक काय मिळाला, चार रुपये. म्हणजे काय फायदा किती झालाय, शंभर रुपयाची वस्तू त्याची गेली चार रुपयाला, एकशे चार रुपयाला. मग शंभर रुपयाची वस्तू जर एकशे चार रुपयाला जात असेल तर त्याला वरचे चार रुपये त्याला जास्त मिळाले. याचा अर्थ काय, चार टक्के किंवा चार रुपये त्याचा फायदा आहे. शंभरला चार रुपये म्हणजे काय, चार टक्के फायदा आहे. तर ऑप्शन बघूया, पहिला ऑप्शन आहे आठ, दुसरा दहा आहे आणि तिसरा काय आहे चार. तर तिसरा जो ऑप्शन आहे तो माझा बरोबर आहे. तर इथे आपलं गणित पूर्ण झालंय. तुम्हाला गणिताबद्दल काही शंका किंवा काही जर कोणता टॉपिक समजला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील किंवा एखाद्या टॉपिकवर जर व्हिडिओ पाहिजे असेल ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, आपण ह्या सिरीजचाच पुढचा व्हिडिओ आपण उद्या किंवा परवा दिवशी बघूया, तो लवकरात लवकर अपलोड होईल. त्याचप्रमाणे आता पोस्टमध्ये पण क्विजेस आपल्याला अपलोड व्हायला चालू होतील. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.